माझा भैया सहजच एक वाक्य बोलून गेला, पण त्या वाक्यामध्ये इतका गहन अर्थ दडलेला होता. म्हटलं तुमच्यासोबत ते वाक्य आणि तो अर्थ शेअर करावा, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. भैया नक्की काय म्हणाला होता ते तुमच्यासोबत शेअर करण्यापूर्वी एक दुसरं उदाहरण तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. एक जिवंत अनुभव जो कदाचित तुम्ही सुद्धा तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये दररोजच घेत असाल. काही छोटी मुलं जी झोपडपट्टीमध्ये राहतात, रोज सकाळी सकाळी लोकांच्या दारासमोर जाऊन उभं राहतात आणि मोठ्या मोठ्याने हाका मारतात, मावशी, काकू बाहेर या, शिळी चपाती, शिळी भाकरी असेल तर, शिळं कालवण असेल तर द्या. त्यांचं हे रोजचं काम असतं. मनात त्यांना पाहिल्यानंतर नक्की काय होतं हे शब्दात नाही सांगता येत, कारण ज्या वयामध्ये त्यांनी हसायला, खेळायला, बागडायला पाहिजे, शाळेत जायला पाहिजे, मित्रमैत्रिणींसोबत दंगा घालायला पाहिजे, त्या वयामध्ये ती मुलं त्यांचा आनंद एका शिळ्या भाकरीच्या तुकड्यामध्ये शोधत असतात. ही शिळी भाकरी, शिळी भाजी घेऊन ते त्यांच्या त्यांच्या घरी जातात. घर तरी कुठलं, एक छोटासा तंबू, आणि त्या तंबूमध्ये बसून आनंदाने ती शिळी भाकरी खातात. आणि एकीकडे चांगल्या मजबूत घरामध्ये राहणारे आपण एखाद्या दिवशी आईने आपल्या आवडीची भाजी केली नाही किंवा आपल्याला न आवडणारी भाजी केलेली आहे म्हणून रुसून बसतो, मला जेवायचं नाही म्हणून नखरे करतो. एखादा पदार्थ आपल्या ताटामध्ये वाढलेला असताना मला नकोय आता, मला फार झालंय, मला बाहेर कुठेतरी खायला जायचंय म्हणून किती सहजपणे ते फेकून देतो. दुपारचाच प्रसंग आहे. अशी खूप सगळी मुलं रोज सकाळी काही ना काहीतरी मागायला येतात, त्याच्यानंतर ती गायबही होतात. पण दुपारी मात्र या मुलांचा घोळका मोठ्या मोठ्याने ओरडत घराच्या बाजूने जाताना दिसला. खूप जोराजोरात ते हाका मारत होते. काय झालं म्हणून विचारलं तर त्यातल्या अगदी छोटाशा, म्हणजे अगदी तीन चार वर्षांचा मुलगा असेल, त्यांनी सांगितलं की आमच्यातला एक जण हरवलाय आणि तो सापडत नाहीये म्हणून आम्ही त्याला शोधत फिरतोय. इतका कडाक्याचं ऊन, जिथे आपण घराच्या बाहेर फक्त नजर टाकून पाहू सुद्धा शकत नाही, त्या उन्हामध्ये ती मुलं त्यांच्यातला एक जण जो हरवलेला होता त्याला शोधत होती. आपण जेव्हा घरात बसलेलो असतो, फॅनची मस्तपैकी हवा घेत असतो, पण तरीसुद्धा आपल्या मनात सुख समाधान हे नसतंच. एवढ्या कडाक्याच्या उन्हामध्ये ज्यावेळेला ती मुलं पायात चप्पल नसताना पाय पोळत असताना फिरत होती, त्यावेळेला एक आवाजातून आला की आपण कशासाठी रडतोय, आपण कशाचं दुःख करत बसतोय, आपल्याकडे काय नाही आहे म्हणून आपण इतके त्रस्त आहोत, कशाच्या पाठीमागे धावतोय नक्की आपण. जे आपल्याजवळ आहे त्याची किंमत कदाचित यापूर्वी आपल्याला नव्हती, पण ती आता तरी असायला हवी, कारण आपल्याला इतकं भरभरून मिळालेलं आहे, पण आपल्याला त्याची जाणीव नाही आहे, नाही आपल्याला त्याची किंमत आहे. आता येऊयात मेन मुद्द्याकडे, जे भैया वाक्य बोलला ना त्याच्याबद्दल. एक गोष्ट तुम्ही ऐकली असेल, एक मेसेज तुम्ही खूप वेळा वाचला असेल की एखादा माणूस जर विमानामध्ये प्रवास करत असेल तर त्या माणसाने नेहमी फोर व्हीलरमधून प्रवास करणाऱ्या माणसाकडे पाहावं आणि खुश राहावं की मी विमानात आहे. फोर व्हीलरमधून प्रवास करणाऱ्या माणसाने टू व्हीलरवाल्या माणसाकडे पाहावं आणि आनंदी राहावं की माझ्याकडे फोर व्हीलर तरी आहे. टू व्हीलरवरून प्रवास करणाऱ्या माणसाने त्या माणसाकडे पाहावं जो सायकलवरून प्रवास करतोय आणि याच्यात आनंदी राहावं की आपल्याकडे टू व्हीलर आहे. सायकलवाल्या माणसाने सुद्धा नाराज व्हायचं नाही, त्याने पाहायचं पायी जाणाऱ्या माणसाकडे आणि देवाचे आभार मानायचे की धन्यवाद देवा, माझ्याकडे किमान सायकल तरी आहे. आणि पायी चालणाऱ्या माणसाने त्या माणसाकडे पाहावं ज्याच्याकडे पायच नाहीत, जो दिव्यांग आहे, आणि आभार मानावेत की माझ्याकडे किमान पाय तरी आहेत. हे खूप वेळा ऐकलं असेल. आनंदी राहण्यासाठी, सुखी राहण्यासाठी आपण असाच विचार करणं फार गरजेचं असतं. आणि एकदा माझी आई ज्यावेळेला हेच मला सांगत होती त्यावेळेला माझा भैया बोलला की माणसाला प्रगती करायची असेल तर माणसाने आपल्यापेक्षा मोठ्या माणसाकडे पाहावं, आपल्यापेक्षा मोठ्या हुद्द्यावरती किंवा आपल्यापेक्षा श्रीमंत असणाऱ्या माणसाकडे पाहावं. पण माणसाला समाधानी राहायचं असेल तर नेहमी आपल्यापेक्षा ज्याच्याकडे कमी आहे ना त्याच्याकडे पाहून जगावं. आयुष्यामध्ये माणसाला सुख, आनंद सगळंच हवं असतं, प्रगतीही करायची असते, पण या दोन्ही गोष्टींना जर एकसाथ सांभाळायचं असेल तर आजूबाजूच्या सगळ्याच गोष्टींकडे डोळसपणे पाहणं गरजेचं असतं. ज्यावेळेला आपण एखाद्या छोट्याशा घरात राहतोय आणि एखादं मोठं घर पाहून आपल्याला ही इच्छा होतीये की माझंही कधीतरी असं घर असावं, म्हणून जर आपण आपल्या घराच्या छताकडे पाहून जर रडत असू तर आपण थोडंसं थांबायला पाहिजे. आपण त्या घराकडे पाहायला पाहिजे जे घरावरती नीट नीट छतसुद्धा नाही आहे, एक साधं छप्पर आहे. आणि त्या मोठ्या घराकडे पाहून तसं घर पाहण्यासाठी आपण धडपडसुद्धा करायला पाहिजे. पण ज्या क्षणी तुमची आत्मशांती, तुम्हाला वाटणारं समाधान, तुम्हाला वाटणारं सुख तुम्ही हरवून बसता, त्या क्षणी तुम्ही कितीही धावपळ केलीत, तुम्ही जगातल्या कितीही उच्च स्थानी पोहोचलात तरी तुम्ही सुखी राहू शकत नाही. आणि आयुष्यामध्ये यश आणि सुख या दोन गोष्टी जर एकत्रित हव्या असतील तर त्या तुम्हाला शोधता आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीकडे डोळसपणे पाहता आलं पाहिजे. जसं मी म्हटलं की भैया असं म्हणत होता, प्रगती करायची तर आपल्यापेक्षा मोठ्या माणसाकडे पहा, पण सुखी आणि समाधानी राहायचं असेल तर आपल्यापेक्षा छोट्या माणसाकडे पहा. आपण कशाकडे पाहतोय? आत्ता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. वारंवार या सूचना न्यूजमधून सुद्धा दिल्या जातात की उष्णतेची लाट आहे, घरातून बाहेर पडू नका, शक्यतो बारा ते चार या वेळेमध्ये घराच्या बाहेर जाणं टाळा. बाहेर गेलात तर स्वतःच्या उन्हापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी स्कार्फ असेल, रुमाल असेल, छत्री असेल या वस्तूसोबत बाळगा. पण मी अशी लोकं पाहतीये जी सकाळी कदाचित आठ साडेआठ वाजता कामावरती येतात आणि दिवसभर, अक्षरशः दिवसभर उन्हामध्ये दगड फोडणं असेल, विटा वाहणं असेल, बाकीचं जे काम आहे दिवसभर असल्या उन्हामध्ये ते काम करतात संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. आणि तरीसुद्धा संध्याकाळी सहा वाजता घरी जाताना त्या लोकांच्या चेहऱ्यावरती एक समाधान असतं की माझा आजचा दिवस भरलेला आहे, मला आजच्या दिवसाची हजेरी मिळणार आहे आणि त्याच्यामुळे मी माझ्या घरी माझ्या बायकोसाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या आईवडिलांसाठी असं काहीतरी एखादा पदार्थ घेऊन जाऊ शकेन, एखादी खायची वस्तू घेऊन जाऊ शकेन किंवा कदाचित माझा या महिन्यातला कितीतरी दिवसांचा खर्च निघणार आहे. आणि ज्यावेळेला त्या माणसांकडे पाहते त्यावेळेला कळतं की आजूबाजूला अशी किती माणसं आहेत की ज्यांच्याकडे भरभरून आहे, म्हणजे इतकं आहे की जे संपता संपणार नाही, परी पण तरीसुद्धा ती माणसं किती रडतायत, तरीसुद्धा ती माणसं किती दुःखात आहेत, तरीसुद्धा ती माणसं किती टेन्शनमध्ये आहेत. आपण सुख कशात शोधतोय, आपण समाधान कशात शोधतोय याच्यावरती एकदा विचार करायला हवा. माझ्याकडे नॉलेज आहे, माझ्याकडे सगळं काही आहे, मी कमवू शकतो, पण माझी ड्रीम पोस्ट आहे, मी ड्रीम पोस्टच्या मागे पळतोय, that is fine, त्याच्यासाठी धडपड करा, मी असं म्हणत नाही की तुम्ही थांबायला पाहिजे, पण त्याच्यात किती हरवून जायचं, त्याच्यात किती गुंतून जायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं असतं. एक शॉर्ट स्टोरी वाचली होती, I think ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. पण हा संदर्भ हाच आहे की आयुष्य खूप छोटं आहे, त्याला मोठं बनवणं हे आपल्या हातात आहे आणि ते कसं जगायचं हे सुद्धा आपल्या हातात आहे. बऱ्याचदा समोरची व्यक्ती कशी वागेल, समोरून येणारी परिस्थिती कशी असेल, कुठल्या गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागेल हे आपल्याला माहीत नसतं, कारण अनपेक्षित गोष्टी आयुष्यामध्ये घडतात. पण त्या प्रसंगाला कसं सामोरं जायचं, कसं रिॲक्ट व्हायचं हे शंभर टक्के आपल्या हातात असतं आणि आपल्याला तेच शिकायचं आहे. ती कला आपल्याला जमली पाहिजे आणि ज्या दिवशी हे तुम्हाला जमलं त्या दिवशी तुमच्या इतका सुखी माणूस कदाचित दुसरा कोणीच नसेल.
तुम्हाला कधी असा प्रॉब्लेम जाणवला आहे का की समोरून अशी काहीतरी सिच्युएशन आली आहे आणि कसं फेस करावं हे कळत नाही आहे आणि स्वतः असं वागून आपण ती सिच्युएशन वर्स्ट करून टाकली आहे, आपल्याच रिॲक्शनमुळे ती सिच्युएशन खूप खराब झाली आहे आणि त्याच्यामुळे आपल्यालाच त्रास झाला आहे, तर तो अनुभव नक्की शेअर करा. जर तुम्ही सध्या अशा कुठल्या परिस्थितीशी झगडत असाल की कसं रिॲक्ट व्हावं हे कळत नाही आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्याच्यावरचा व्हिडिओ शंभर टक्के घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. अर्थात हे सगळं मी तुमच्यापर्यंत कुठून घेऊन येते, काही वाचलेली पुस्तकं, काही वाचलेली माणसं आणि कधीही न संपणारं असं आयुष्याने शिकवलेलं खूप काही, त्या गोष्टींमधून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत असते आणि आत्तापर्यंत खूप लोकांना त्याची मदतही झालेली आहे, तशीच ती तुम्हालाही होईल ही आशा आहे. आजच्या व्हिडिओमधून नक्कीच तुम्ही काहीतरी शिकला असाल आणि जर एखाद्या क्षुल्लक गोष्टीसाठी आज तुम्ही रडत असाल तर ते रडणं तुम्ही बंद कराल अशी आशा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि त्यासोबतच असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या warrior officer two point O या प्लॅटफॉर्मला, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.